दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील तांबडी आदिवासीवाडी परिसरात मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चारच्या सुमारास भीषण अपघात झाला. दगडखाणीतील गौण खनिज घेऊन जाणाऱ्या डंपरने दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार नाम्या निरगुडा, वयवर्ष अंदाजे पस्तीस, राहणार तांबडी, गंभीर जखमी झाला असून उपचारादरम्यान त्याचा एक पाय कापावा लागल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मोतीराम तलावाजवळील रस्त्यावरून नाम्या निरगुडा मोटारसायकलवरून तांबडीकडे जात असताना डंपर क्रमांक एम एच शून्य सहा बी डब्ल्यू सात पाच पाच मोठ्या वेगाने धडकला. अपघात इतका भीषण होता की नाम्या रस्त्यावर फेकला गेला आणि त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली. तातडीने गावकऱ्यांनी त्याला पेण उपजिल्हा रुग्णालयात हलवले, मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढे म्हात्रे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. येथे शस्त्रक्रियेदरम्यान त्याचा एक पाय कापावा लागला. धडक दिल्यानंतर डंपर चालक घटनास्थळावरून फरार झाला. या प्रकरणी पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून चालकाचा शोध सुरू आहे. तांबडी आदिवासीवाडी परिसरात डंपर वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असून स्थानिक नागरिक वारंवार अपघाताच्या तक्रारी करत आहेत. डंपर चालकाचा बेफाम वेग व निष्काळजीपणा यामुळे सामान्य नागरिकांचे प्राण धोक्यात येत आहेत. नाम्या निरगुडावर घडलेला अपघात त्याचे जिवंत उदाहरण ठरलं आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की प्रशासनाने डंपर वाहतुकीवर तातडीने नियंत्रण आणावे, अन्यथा असे अपघात पुन्हा पुन्हा घडून निरपराधांचे जीव जात राहतील. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.